नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आज बघायचे आहेत भारतरत्न. आतापर्यंत 2024 मध्ये 5 जणांना भारतरत्न जाहीर झाले आहे. थोडक्यात आपल्याला त्यांचा आढावा घ्यायचा आहे. पहिला भारतरत्न जो जाहीर झाला होता तो म्हणजे कर्पुरी ठाकूर यांना. मग कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल आम्हाला काय माहित असावं? त्यांना जननायक असं सुद्धा संबोधले जातं, हे लक्षात ठेवा. 1977 मध्ये ते बिहारचे मुख्यमंत्री झाले होते, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. 1988 मध्ये त्यांचं निधन झालेलं आहे, त्याही बाबी आपल्याला माहित असल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये महत्वाचं काम केलेलं आहे. मागासवर्गीयांच्या हक्काचं प्रतिनिधित्व त्यासाठी त्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यानंतर लोकशाही, वादविवाद आणि चर्चा हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे एक अविभाज्य घटक होते, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागतं. इतर बऱ्याच बाबी त्यांच्या काळात घडलेल्या आहेत, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढचं जे नाव आहे ते म्हणजे 50वे भारतरत्न लालकृष्ण अडवाणी यांच्या संदर्भातला हा मुद्दा आहे. लालकृष्ण अडवाणी जर बघितलं, 1927 ला पाकिस्तानमधील कराचीमध्ये जन्म त्यांचा झाला होता. 42 मध्ये स्वयंसेवक म्हणून RSS मध्ये ते सामील झाले. 44 मध्ये पुढे कराची येथे शिक्षक म्हणून त्यांनी नोकरी केली. संघ सचिव म्हणून 47 ते 51 दरम्यान ते होते. पुढे दिल्लीचे राज्य जनसंघाचे सचिव होते 58 ते 63. 1965 मध्ये कमला अडवाणी यांच्या सोबत त्यांचा विवाह आहे. 70 मध्ये ते राज्यसभेत गेले आणि 1972 ला भारतीय जनसंघाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड आहे. पुढे 75 ला आणीबाणीमध्ये त्यांना अटक आहे. त्यानंतर सरचिटणीस आणि 86 मध्ये भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी त्यांची निवड होते. पुढे मग 88 ला गृहमंत्री आहेत. 97 ला सुवर्ण जयंती रथयात्रा त्यांनी सुरू केली. 2002 मध्ये ते देशाचे उपपंतप्रधान त्या ठिकाणी झाले होते आणि 2023 चा भारतरत्न सन्मान त्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आणखी तिघा जणांना या ठिकाणी भारतरत्न भेटला. त्यामध्ये चौधरी चरणसिंह, PV Narasimha Rao हे दोन माजी पंतप्रधान आणि त्यांच्यासोबत दिवंगत MS Swaminathan यांना सुद्धा भारतरत्न जाहीर झाला आहे. यामधले सगळ्यात महत्वाचं पहिलं नाव जे आहे ते म्हणजे PV Narasimha Rao. Andhra Pradesh या ठिकाणी यांचा जन्म झालेला 1921 मध्ये. पुढे वंदे मातरम गाण्याला त्या ठिकाणी बंदी घातली होती, त्याचा निषेध म्हणून 1938 मध्ये तिथून त्यांचा राजकारणामध्ये प्रवेश आहे. पुढे 80च्या दशकामध्ये वेगवेगळ्या खात्यावरती मंत्री राहिले. त्याच्यानंतर राजीव गांधींची हत्या होते आणि मग त्यांना त्या ठिकाणी पंतप्रधानपदी नेमले जाते 1991च्या दरम्यान. पुढे अनेक बाबी आहेत त्यांच्या बाबतीत घडलेल्या. हवाला प्रकरण असेल, हर्षद मेहताकडून 1 कोटी घेतल्याचा आरोप असेल, असे अनेक आरोप त्यांच्यावर झाले, परंतु त्यातून काहीच निष्पन्न झालं नाही, हे लक्षात घ्या. पुढे बऱ्याच बाबी आहेत, त्यांचे महाराष्ट्रासोबत चांगले संबंध होते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. The insider नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे, ते लक्षात ठेवा मित्रांनो या ठिकाणी.
The insider हे, कारण इथे हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. भारतरत्न जाहीर होतोय. पुढचा मुद्दा आहे ते म्हणजे चौधरी चरण सिंह. शेतकऱ्यांचे तारणहार म्हणून चौधरी चरण सिंग यांना या ठिकाणी ओळखलं जातं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि 1979च्या दरम्यान हे भारताचे पंतप्रधान राहिले होते. पुढे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, उत्तर प्रदेशचे दोनदा त्या ठिकाणी ते मुख्यमंत्री बनलेले होते, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. चौधरी चरण सिंह वेगवेगळ्या खात्यावर त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. कर्जमुक्ती विधेयक असेल आणि इतर बऱ्याच बाबी त्यांनी केलेल्या आहेत. त्यानंतरचं जे नाव आहे ते म्हणजे हरित क्रांतीचे प्रणेते, वनस्पती अनुशास्त्रज्ञ म्हणून ज्यांनी अन्न असुरक्षिततेची समस्या सोडवली, छोट्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी मेहनत घेतली, ते स्वामीनाथन आम्हाला माहित असले पाहिजेत. आम्ही आधी अमेरिकेच्या गव्हावर अवलंबून होतो, पण पुढे स्वामीनाथन यांच्यामुळे आमच्याकडे अतिरिक्त धान्य साठा त्या ठिकाणी तयार झाला. यांचं जे काम आहे ते फार महत्वाचं या ठिकाणी आपल्याला हे करायचं. MS असं त्यांना त्यांचं खरं नाव जर बघितलं तर मनकोंबू सांबशिवन स्वामीनाथन असं त्यांचं नाव आहे. मनकोंबू MS असं आम्ही त्यास संबोधतो. पुढे बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी हे लिखाण आहे. त्याच्यानंतर खत प्रक्रियाशील तांदूळ विकसित करण्यासाठी इंडिका जापोनिका तांदूळ संकरीकरण कार्यक्रमाची जबाबदारी यांच्यावर टाकली गेली होती. त्यातही त्यांनी फार मोठं काम केलं आणि हरित क्रांतीचा पाया त्या ठिकाणी रचला. त्यामध्ये पद्मविभूषण, प्रतिष्ठित रॅमन मॅगसेसे पुरस्कार सुद्धा त्यांना भेटलेला आहे. पगव्यास परिषदेचे ते एक जागतिक परिषदेचे अध्यक्ष असतील, राष्ट्रीय शेतकरी आयोगाचे अध्यक्ष असतील, अशा ठिकाणी त्यांनी काम केलं. जागतिक अन्न पुरस्कारांनी त्यांचा गौरव या ठिकाणी झालेला आहे. 2023 मध्ये त्यांचं 98 वर्षी निधन झालं होतं आणि त्यांना या ठिकाणी आता हा पुरस्कार सुद्धा जाहीर होतो आहे. बाळकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल आपण बघितलं, लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल आपण बघितलेलं आहे. त्यांच्या त्यावर थोडंसं नंतर काही इतर विधानं सुद्धा आली, पण काही हरकत नाहीये. या ठिकाणी या जनरल बाबी तुम्हाला माहित पाहिजे, यांच्यावर तुम्ही आणखी डिटेल वाचू शकतात. Abhyas katta ॲप आहे, या ठिकाणी तुम्हाला आणखी डिटेलमध्ये आपण PDF टाकतो आहे. ग्रामसेवक भरती पुरवठा निरीक्षकची नवीन उजळणी बॅच आपण आणली, zp आरोग्य सेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे, पोलीस भरतीची खाकी बॅच, तलाठी भरतीची बॅच, महा TET आणि सरळ सेवेची बॅचेस तुम्हाला abhyas katta या ॲपवर भेटणार आहे. ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. थांबतोय.